नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत वेगळा इडली प्रकार बनवणार आहोत. असा इडलीचा फेमस प्रकार ज्यासाठी इडली कुकर स्टीमरचा पसारा न मांडता अगदी झटपट बनवाल इतकी सोपी इडली आहे. चला तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत असे कोणतेही जुने तांदूळ. हे मी राशनचे एक वाटी साधारण 1/3 कप तांदूळ घेतलेत. सोबतच एक लहान वाटी चण्याची डाळ. म्हणजेच तुम्हाला इडली किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे त्यानुसार चण्याची डाळ व तांदूळ समान मापात घ्या. तर हे पहा, यांना मी एकत्र 2 तास आधी भिजवून घेतलं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून यांना वाटून घेऊया. तर यात अगदी थोडंसं पाणी घालून वाटायचं, म्हणून मी यात वाटताना साधारण 1/4 कप पाणी घालून असं वाटून घेतलं आहे. आता सोबतच सेम वाटीने म्हणजेच साधारण 1/3 कप बारीक रवा आणि नंतर एका लिंबाचा रस व चवीपुरतं मीठ टाकून रव्याला या मिश्रणात पाणी न घालता छान मिक्स करायचं आहे. हे असं व्यवस्थित मिक्स केल्यावर रवा भिजण्यासाठी 5 मिनिटं याला झाकून ठेवू. तोपर्यंत फटाफट पुढचं काम करूया. तर गॅसवर तवा किंवा पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि तेल छान गरम झालं की यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तर हा इडली प्रकार थोडा झणझणीतच असतो, पण तरीही मिरच्या तुमच्या हिशोबानेच घ्या. नंतर बारीक चिरलेला मध्यम कांदा, किसलेला अर्धा इंच अद्रक, इथं वाटल्यास तुम्ही अद्रकची पेस्ट सुद्धा घालू शकता. शेवटी 6-7 कढीपत्त्याची पानं टाकून यांना मिनिटभर हलकसं भाजून घ्यायचं आहे. हे असे हलकेसे फ्राय झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून यात बारीक चिरलेला एक मध्यम टमाटर व चवीनुसार मीठ. असा मस्त चटपटीत सोपा वेगळा इडलीचा प्रकार झटपट बनवून तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर टमाटर थोडेसे हलकेसे सॉफ्ट झाल्यावर नाश्त्याची टेस्ट वाढवण्यासाठी यात घालायचा अर्धा चमचा सांबार मसाला. इथं तुम्ही आवडीनुसार पावभाजी मसाला किंवा वेगळ्या टेस्टसाठी मॅगी मसाला सुद्धा वापरू शकता. नंतर गॅसची फ्लेम लो करून शेवटी कोथिंबीर. आणि इथं थोडं महत्त्वाचं म्हणजे यांना खूप जास्त भाजायचं नाही, कारण आपण ज्या पद्धतीने याला बनवतोय त्यात हे पुढेही फ्राय होतात. यानंतर याचे 4 भाग करायचे. तर तुमच्या तव्याच्या आकारानुसार यापेक्षा जास्त किंवा कमी समान गोलाकार भाग करून यांच्यामध्ये अंतर सोडून असं बनवायचं. या स्टेजवर गॅस मंद करायचा किंवा बंद केला तरी चालेल. मग दुसरीकडे इथं जे आपलं मिश्रण आहे हेही छान सेट झालंय. यात जर आवश्यकता वाटल्यास असं थोडं पाणी टाकून थोडंसं मीडियम घट्ट मिश्रण बनवून घ्यायचं, म्हणजेच की इडली बॅटरसारखं. हे पहा, असं छान घटसर बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला लगेच नाश्ता बनवायचा आहे, म्हणून ऐनवेळी यात 1 चिमूट खायचा सोडा किंवा अगदी थोडा इनो सुद्धा वापरू शकता. मग लगेच एक एक पळी बॅटर घेऊन या मसाल्यांवर टाकून घेऊ. तर हा जो फेमस स्पॉट इडलीचा प्रकार आहे ना, तो असाच बनवला जातो. यात आकार वगैरे काही महत्त्वाचा नसतो. आणि हो, जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फक्त रव्यापासून सुद्धा लवकरात लवकर ह्या इडल्या बनवू शकता.
बॅटर टाकल्यानंतर यावर सांबार मसाला व थोडी कोथिंबीर शिंपडून याला झाकून मीडियम टू लो फ्लेमवर 1 मिनिट भाजून घेऊया. हे पहा, झाकण काढल्यानंतर बटर किंवा तूप सर्वांवर टाकायचं आणि नंतर पलटून 40 ते 50 सेकंद दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ. तर दुसऱ्या बाजूनेही भाजल्यानंतर पहा हे किती मस्त भाजलेत. असे दोन्ही बाजूंनी छान भाजले की यांना काढून घेऊ. तर असे मस्त चमचमीत मऊ लुसलुशीत स्पॉट इडली कोणत्याही चटणीशिवाय सुद्धा खायला भारीच लागतात.